साकी आंबे का तयार होतात, ते होऊ नये म्हणून काय करायचं, कुठली काळजी कशी घ्यायची, हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर saki amba म्हणजे एक स्पॉन्जी डिसीज असतो. वरतून दिसायला आंबा अगदी छान असतो, पण आतमध्ये तो अगदी कापसासारखा असतो, स्पॉन्ज सारखा असतो. त्याला म्हणतात स्पॉन्जी डिसीज, म्हणजेच saki amba किंवा साका म्हणतात. तर हे साकी आंबे कसे तयार होतात, तर त्याची काही कारणं आहेत. महत्त्वाचं म्हणजे कल्टरच्या जास्त वापरामुळे किंवा कीटकनाशकं जास्त वापरले त्यामुळे सुद्धा आंबा साकी तयार होतो किंवा साकाचं प्रमाण जास्त वाढतं. जमिनीची पीएच लेवल जास्त झाली तरी सुद्धा साका तयार होतो. रासायनिक खतं किंवा कीटकनाशकांचा जास्त वापर, जमिनीत पोटॅशचं प्रमाण कमी झाले, तसंच फळांचं तापमान जर वाढलं म्हणजे चाळीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे जर गेलं तर साकाचं प्रमाण जास्त वाढतं. झाडावर जर आंबे असले तर एक वेळेस ते ठीक आहे, पण आंबा जर झाडावर उतरवला आणि तो डायरेक्ट उन्हामध्ये ठेवले किंवा भर दुपारच्या वेळेस आपण आंबे जर झाडावरतून उतरवले तेव्हा दुपारी टेम्परेचर खूप जास्त असतं, तापमान चाळीस डिग्रीच्या वरती जर गेलं, साका होण्याचं प्रमाण हे जास्त होतं. तसंच आंब्याची काढणी दुपारी कडक उन्हात करायची नाही, सकाळी किंवा संध्याकाळी करायची, जेणेकरून टेम्परेचर कमी असतं आणि त्यामुळे फळाचं सुद्धा टेम्परेचर हे कमी होतं. तसंच महत्त्वाचं म्हणजे आता आंबा काढल्यानंतर कुठली काळजी घ्यायची, त्याच्यामुळे सुद्धा साका वाढू शकतो किंवा वाढू नये म्हणून काय करायचं. आता आंबे पिकवताना प्लास्टिकच्या पिशव्यांचा, प्लास्टिकच्या भांड्याचा वापर कधीही करायचा नाही, त्याच्यामुळे आतमध्ये उष्णता वाढते आणि मग साकाचं प्रमाण सुद्धा जास्त वाढतं. त्यामुळे पेपर, पुठ्ठे, गवताचा वापर करायचा. आंबा ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पाडी लागल्यावर त्याची काढणी करायची असते. म्हणजे जर आंब्याच्या शेका झाडावरून खाली पडायला लागल्या की तेव्हा आंबा उतरवायचा असतो. त्याच्यानंतर खूप जास्त दिवस जर आंबा तसा झाडावरती ठेवला तर मग मात्र साकाचं प्रमाण हे जास्त वाढतं. म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आंबा झाडावर तयार झाला की मग तो काढायचा. अगदीच नव्वद पंच्याण्णव टक्के तो झाडावर तयार होईपर्यंत जर ठेवला तर मग मात्र साका हा तयार होतो. तसंच आंबे काढल्यानंतर ते अगदी लगेच काढले काढले आणि लगेच पिकत ठेवायचे नाही, ते हवेमध्ये ठेवायचे. त्याच्यामुळे त्याचं टेम्परेचर जे आहे ते कमी होतं. नॉर्मल टेम्परेचरला आंबे आले की मग लाकडाचे बॉक्स किंवा लाकडी पुठ्ठ्याचे बॉक्स किंवा आपले पेपर पुठ्ठ्याचे बॉक्स आहेत त्याच्यामध्ये गवत टाकायचं किंवा पेपर टाकायचा, मग त्याच्यामध्ये आंबे आपण लेअर लावून त्याच्यावरती गवताचा किंवा पेपरचा लेअर द्यायचा आणि त्याप्रमाणे ते पिकत ठेवायचे आहेत. तेव्हा saki amba होऊ नये किंवा त्याचे कारणं काय आहेत हे सगळे ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहे. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.